जय जय रघुवीर समर्थ. नव्हे सार संसार हा घोर आहे, मना सज्जना सत्य शोधूनी पाहे. जनी विष खाता पुढे सुख कैचे, करी रे मना ध्यान या राघवाचे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकांचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 66 याचं चिंतन पाहणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी विषयाने लिप्त असलेला आपल्यासारखा जीव कसा दैन्यवाणा असतो याची आपल्या सर्वांनाच जाणीव करून दिली. हे विषय आम्हाला या जगाकडून सुख मिळवण्यासाठी सतत भाग पाडतात आणि त्यामध्ये सगळ्यात मोठं नुकसान होतं की त्या विषयातून सुख तर प्राप्त होतच नाही, पण जीव आपल्या हृदयस्थ असलेल्या भगवंतापासून दुरावतो मात्र. ज्या सुखाचा शोध तो या चर्मचक्षूंच्या आधाराने बाहेर दृश्य जगात करतोय, खरं तर त्या सुखाचा निधी, तो सुखधाम आपल्याच हृदयामध्ये वसतोय. पण विषयी मनुष्य हा कधीच या आपल्या अंतरंगातल्या भगवंताकडे वळू शकत नाही.
काय असेल कारण बरं? साधं कारण आहे. अगदी आम्ही जरी स्वतःला हा प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर आम्हाला स्वाभाविकपणे कळतं की आम्ही सामान्य जीव या संसाराला सत्य मानतो, या दृश्य जगाला सत्य मानतो. किंबहुना भगवंताची कृपा या शब्दाची व्याख्या जर आमच्यासारख्या प्रापंचिकांना विचारली तर ती व्याख्या देखील आमची अत्यंत संकुचित स्वरूपाची असते. प्रपंच चांगला व्हावा, मुलाबाळांचं चांगलं व्हावं, देह व्यवस्थित राहावा इत्यादी इत्यादी. याच्या पलीकडं आम्ही भगवत कृपा या शब्दाचा अर्थ देखील समजून घेत नाही. पण खरी भगवंताची कृपा त्याच्या स्वरूप साक्षात्कारामध्ये आहे, त्याच्या दर्शनामध्ये आहे. ते एक असं आत्मिक सोलीव सुख आहे ज्या सुखाची तुलना या ब्रह्मांडामधल्या कुठल्याही गोष्टीशी करताच येऊ शकत नाही. आज आम्ही ते सुख प्राप्त न केल्यामुळं आम्हाला हा संसाररूपी सुखाची गोडी लागलेली आहे. म्हणून समर्थ आज आम्हाला आजच्या श्लोकामध्ये सांगतात की नव्हे सार संसार हा घोर आहे. हा संसार जो तू सार रूप मानून बसलेला आहेस ना बाळा, तो खरं तर सार नाही, त्याचं खरं रूप अत्यंत घोर आहे. जसं शूर्पणखा एका सुंदरीच्या रूपामध्ये रामासमोर आली, जसा कालनेमी एका तपस्वीच्या भूमिकेमध्ये हनुमंताची वाट अडवण्यासाठी म्हणून बसून राहिला, जसा रावण एका यतीच्या रूपामध्ये येऊन सीताजींचं अपहरण करतो, त्याचप्रमाणे हा संसार सुखाचा आभास आमच्या समोर निर्माण करतो आणि आमच्या हृदयातली जानकी रूपी भक्ती तो पळवून नेतो. हा असार रूपी संसार आमच्या या हनुमंत रूपी उड्डाणाला एक प्रकारे खाली खेचून घेतो. ही दंभधारी शूर्पणखा ही संसाराच्या रूपातच आमच्या जीवनामध्ये येऊन आम्हाला वेगवेगळी प्रलोभनं दाखवते. सज्जनो, इथं गरज आहे सावधानतेची, आम्हाला त्यांचं मूळ रूप जाणून घेण्याची. ज्याला ते मूळ रूप कळालं तो कधीच या संसाररूपी गोष्टीच्या नादी लागणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात, नव्हे सार संसार हा घोर आहे, अतिशय भयानक त्याचं रूप आहे. मना सज्जना सत्य शोधून पाहे. आम्ही इथं चूक करतो, कारण आम्हाला लहानपणापासून एकच आशीर्वाद मोठ्यांकडून मिळत असतो, चांगला संसार करा, सुखाचा संसार करा. त्यामुळे संसारामध्ये सुख मिळवणं हेच आमचं जणू काही ध्येय या ज्येष्ठांच्या आशीर्वादामधून आम्ही आमच्या हृदयामध्ये कुठेतरी घट्ट धरून ठेवलंय.
कोणीतरी एखादा विरळाच असा असतो की या संसार सुखाच्या पलीकडे देखील काही सुख आहे का याचा विचार करायला लागेल. म्हणून समर्थांनी या मनाला, या सज्जन मनाला जणू काही विचारलंय, मना सज्जना सत्य शोधून पाहे. अरे किती काळ या आभासात्मक संसार सुखाच्या मृगजळामध्ये धावत राहणार, कधीतरी थांब, सत्य शोधून बघ. पण आम्ही मंडळी कशी आहोत? जनी विष खाता पुढे सुख कैचे. आम्ही सगळी मंडळी एका परंपरेने बांधली गेलेले आहोत. या संसारामधूनच सुख मिळवणं हेच जीवनाचं सर्वस्व आहे हे जाणून आम्ही तेच विष सगळेजण प्राशन करतो जे परंपरागत अनेकांनी प्राशन केलेलं आहे. आणि ज्याने ज्याने ते विष प्राशन केलं, कुठलं विष? संसाराला सत्य मानून त्यातून सुख प्राप्त करण्याच्या अभिलाषाने संसारामध्ये आसक्त होणं हेच ते विष आहे. आणि हे विष ज्याने प्राशन केलं त्याला कधीच सुख मिळू शकत नाही. ज्याप्रमाणे एखाद्याने जर विष प्रयोग स्वतःवरती केला तर तो स्वतःच जसा तडफडत राहतो, त्याप्रमाणे संसार सुखामध्ये जो रत आहे त्याची देखील अशीच अवस्था होते. म्हणून या सगळ्यावरती एकच उपाय आहे, करी रे मना ध्यान या राघवाचे. या संसार सुखामधून जर बाहेर पडायचं असेल, जर त्याचं सत्य स्वरूप जाणायचं असेल, खऱ्या सुखाची चव चाखायची असेल, तर हे मना एकच कर, करी रे मना ध्यान या राघवाचे. सज्जनो, संतांनी या संसाराचं खरं स्वरूप जाणलं बरं. ही त्याच्यामध्ये दडलेली ही शूर्पणखा काय, कालनेमी काय, किंवा हा यतिरूपी रावण काय, जो या संसाराचा वेश घेऊन आमच्या जीवनात येतो, त्याचं खरं स्वरूप संतांनी जाणलं. म्हणूनच की काय श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर वयाच्या 12व्या वर्षी या संसाराचा त्याग करून बाहेर पडले. माझे समर्थ विवाह बंधनातून स्वतःची सुटका करून बाहेर पडले. परंतु केवळ संसार त्याग म्हणजे संसारातून बाहेर पडणं नाहीये. हा प्रपंच जो आम्ही आमच्या अंतरंगामध्ये सुखाच्या अभिलाषेने घट्ट धरला आहे ना, त्याचा त्याग, आणि त्याही मध्ये महत तपश्चर्या ही आहे की संसारामध्ये राहून तो त्याग करता येणं. म्हणून नाथांचा प्रपंच हा आदर्शवत प्रपंच म्हणून सांगितला जातो. गृहस्थाश्रमामध्ये राहूनही प्रपंचिक नाही जया ते उपाधी, असं हे आमच्या नाथांचं दैदिप्यमान रूप होतं. सज्जनो, काय दिसलं या संतांना या संसार सुखामध्ये जो रत आहे अशा माणसाकडे पाहून?
श्री ब्रह्मचैतन्य महाराज एक गोष्ट सांगायचे. एकदा एका कुत्र्याला एक हाडूक मिळालं म्हणाले, आणि ते हाडूक मिळाल्यामुळं कुत्रं अत्यंतित झालं. ते हाडूक तो चघळू लागला, चावू लागला. इतका चावू लागला कारण त्याला असं वाटत होतं की त्या हाडुकामधून आपल्याला काहीतरी रक्त, काही ना काहीतरी स्वाद ज्याच्यामुळं आपल्याला प्राप्त होईल अशी वस्तू मिळेल. पण झालं भलतंच, हे हाडूक चावता चावता त्याच्याच मुखामधून रक्त येऊ लागलं. पण त्या कुत्र्याला कुठं कळतंय की हे आपल्याच मुखातून रक्त येतंय. त्याला वाटलं की आपण केलेल्या प्रयत्नाचं हे फळ आहे की या हाडकामधून रक्त येतंय, आणि त्यामुळे ते आणखीन मस्तीने, आणखीन चाव घेऊन त्या हाडकाला चघळू लागलं, चावू लागलं. सज्जनो, ही गोष्ट जरी एखाद्या श्वानाची असली तरी ती एखाद्या प्रपंचामध्ये अत्यंत रत झालेल्या जीवाची खऱ्या अर्थाने ही गोष्ट आहे. हा प्रपंचरूपी हाडूक आम्ही चघळत राहतो. आम्हाला वाटतं की हा प्रपंच सुखमय होईल, हा आनंद देईल, आणि त्यामुळं आम्ही अतिशय मनापासून हा प्रपंच करतो सुख मिळवण्याच्या अभिलाषेने. पण हा प्रपंच कसा आहे? आपल्याच मुखातला रक्तस्राव आपल्याला असं वाटतं की ते सुख त्या हाडुकापासून मिळतंय, त्याप्रमाणे तो आपल्या स्वतःचाच क्षय करत असतो, आपल्या स्वतःचं सुख तो ओरबडत असतो. अशी या प्रपंचाची अवस्था आहे खरं. त्यामुळे संतांनी प्रपंच करावा नेटका हे सांगितलं, परंतु आम्ही केवळ तेवढी एकच ओळ जाणतो आणि त्यामुळं दिवस रात्र त्या प्रपंचाला नेटका करण्याच्या भानगडीमध्ये पडतो. परंतु आम्ही हे सूत्र विसरून जातो की त्याच दशकामध्ये, 19व्या दशकात समर्थ दासबोधामध्ये हे देखील सूत्र सांगतात की प्रपंच मुळीच नासका. काय आहे प्रपंचाचं स्वरूप? प्रपंच मुळीच नासका, विवेके करावा नेटका, विवेके करता फिका होत जातो. हा प्रपंचाचं स्वरूप तुम्ही समजून घ्या. तो प्रपंच हा मुळी नासका आहे आणि तो नासका प्रपंच विवेकाने नेटका करावा. आणि मग एकदा का तो विवेकाने तुम्ही नेटका केला की मग त्याच्यातला रस फिका होत जातो आणि मग मनुष्य प्रपंचामध्ये राहूनही प्रापंचिक राहत नाही. गृहस्थाश्रमी असूनही प्रपंचामधून सुख घेण्याची त्याची वृत्ती ही कुठेही त्याला भगवत विन्मुख करत नाही. काय करायचं हो नेमकं? प्रपंच मुळीच नासका या शब्दाचा आम्हाला पहिले नीट अर्थ समजून घेतला पाहिजे.
सज्जनो, आपण कधी आपल्या आयुष्याचा एक थर्ड पार्टी म्हणून विचार केलाय का? एक त्रयस्थ होऊन विचार केलाय का? बघा, सकाळी उठल्यापासून, सूर्योदयापासून ते रात्री अंथरुणावरती पाठ टेकेपर्यंत आम्ही नियमितपणे एकसारख्याच गोष्टी करतोय. सकाळी उठायचं, ब्रश करायचा, स्वतःला आवरायचं, पटापटा काय जे असेल थोडंफार साधन करायचं, प्रपंचाला लागायचं, नोकरी धंद्याला लागायचं, स्वयंपाकघरामध्ये गृहिणी माता आपापल्या कामामध्ये रत होता, दिवसभर त्या प्रपंचासाठी झटायचं, संध्याकाळी दमून भागून घरी परत यायचं, मुलाबाळांच्या आधाराने थोडंफार सुख घ्यायचं आणि पुनश्च तीच पुनरावृत्ती दुसऱ्या दिवशी सुरू. बघा, मला आठवतं लहानपणी मी मराठवाड्यामध्ये एकदा गेलो होतो वडिलांच्या बरोबर आणि तेव्हा माझ्या डोळ्यासमोर ते एक दृश्य सारखं मला जाणवतं. तेलाचा घाणा असायचा बघा. जुन्या काळी काही इलेक्ट्रिसिटी मोटर्स नसायच्या, बैल हा त्या तेलाच्या घाण्याला जुंपलेला असायचा आणि तो बैलाला सतत त्या घाण्याच्या भोवती फिरवलं जातं. त्याला ती झापडं लावली जायची जेणेकरून त्यांनी इकडं तिकडं बघू नये, तो सतत फक्त फिरत राहायचा. मला असं वाटतं की आम्हाला देखील या दिनश्चर्यरूपी घाण्याला आम्ही बांधलं गेलेलो आहोत. पुन्हा पुन्हा तेच करतोय, पुन्हा पुन्हा तेच करतोय. खरं तर आम्हाला कंटाळा यायला पाहिजे ना हो कधीतरी, पण आम्हाला कंटाळा येतच नाही, कारण आम्हाला त्या प्रपंचामधून त्याचं नासकं स्वरूप कळालेलं नाही आहे. बघा, लहानपणापासून आम्ही कित्येकदा वाळूमध्ये घरं बांधायचो, घर घर खेळायचो. लहानपणी कोणी डॉक्टर व्हायचं, कोणी आणखीन काही, आणि मग त्या वाळूच्या बोगद्यांमध्ये आपलं घर बांधून आपण खेळताना इतके रत व्हायचो. आणि मग संध्याकाळ व्हायची, अंधार पडू लागायचा आणि मग आपली आई कुठून तरी जोरात हाक मारायची, अरे चल घरी आता, थांब, चल लगेच चल, असं म्हटलं की आपण ते सगळं तिथं टाकायचो आणि निघून जायचो. किती कष्टाने आपण बनवलेलं असायचं ना ते घर. 2 तास त्याच्यावर मेहनत चाललेली असायची, पण आईचा आवाज आला की नाईलाज व्हायचा, सगळं सोडून आपण तिथून निघून जायचो. मला असं वाटतं की लहानपणीचे खेळ आमचे कधी आयुष्यभर सुटत नाहीत. मोठं झालं तरी आम्ही हे घर घरच खेळत राहतो. अगदी घर घर लागूच तर हे घर चालू राहतं. आणि मग एखाद्या दिवशी ही काळरूपी जननी आमच्या समोर येते आणि म्हणते, चला वेळ झाली, आता निघायचंय. आणि मग त्या क्षणी आम्ही ते जसं असेल तसं टाकून तिथून निघतो. बघा, त्याच्यातली कुठलीही वस्तू बरोबर न घेता, ज्याच्यासाठी आयुष्यभर झटलो त्यातली कुठलीही गोष्ट न घेता आम्ही रिकाम्या हाताने या मृत्यूची घटिका होताच या इहलोकातून निरोप घेतो. कुठं जातो माहीत नाही, पुढं काय होतं कल्पना नाही. संतांनी हे सगळं जाणलं आणि त्यांच्या लक्षात आलं की अरे तू या संसाराला सत्य मानून केवळ त्याच्यासाठी झटत राहिलास बाळा, आता या जीवाची पुढं काय गती होते. समर्थांनी जे आधी दैविक ताप सांगितलेले ते आपण वाचावे. जीवाला किती पद्धतीने त्रास सहन करावा लागतो, असहाय्य अगतिक अशी त्याची अवस्था असते, कोणाला सांगता येत नाही, पण तो अत्यंत विचित्र असा त्रास त्या जीवाला हा देह सोडल्यानंतर देखील सहन करावा लागतो. कारण आयुष्यभर संसाररूपी विषच आम्ही प्राशन करत राहिलो ना. लोक म्हणतात अहो संसाराशिवाय कसं होणार, संसार सोडून तर कोणीही परमार्थ करावा असं सांगितलं नाहीये. श्री महाराज देखील म्हणतात ना की प्रापंचिकांनीच खऱ्या अर्थाने परमार्थ करण्यासाठी त्याला भगवंताने अगदी योग्य जागा दिली आहे, कारण सगळ्या थेरी त्याला प्रॅक्टिकलमध्ये आणता येतात तिथं. अगदी बरोबर आहे. या प्रापंचिकांनाच हा भगवंत प्राप्त करण्यासाठी एक अतिशय चांगली संधी भगवंताने दिलेली आहे. मग यासाठी एकच गोष्ट करायची आहे की त्या प्रपंचामधून सुख मिळवण्याची जी आमची धडपड चाललेली आहे ती धडपड आम्हाला कुठंतरी शमवायची आहे. आपण म्हणाल धडपड शमवायची म्हणजे नोकरी धंदा सोडायचा का, पैसा अडका सोडायचा का? नाही, ही सगळी कर्तव्य कर्म करायची आहेत, पण हे माझ्या सुखाचं साधन आहे या भावनेला आम्हाला तिलांजली द्यायची आहे बघा. आणि सगळा परमार्थ ज्याला एकदा का हा दृष्टिकोन ठेवून करता आला ना, त्याला प्रपंचिक नाही तया ते उपाधी, त्याला कधीच प्रपंच हा भगवत प्राप्तीमध्ये अडथळा ठरू शकत नाही. आपल्या कर्तव्यांना तो अत्यंत चोख पद्धतीने करतो. हा भगवंताचा प्रपंच आहे हे जाणून त्याचा हा दास या प्रपंचाची सेवा इदम न मम या भावनेने करतो, कारण भगवंतानेच त्याला या प्रपंचामध्ये घातलंय ना. श्री महाराज म्हणायचे प्रपंच मिथ्या आहे मान्य आहे, पण तो देखील कोणी तयार केला? या भगवंतानेच तयार केला आहे ना. मग या मिथ्या प्रपंचाला आपण त्याचा प्रपंच मानून करावा. जोपर्यंत मी करता आहे, मी भोगता आहे या भावनेमध्ये आम्ही आहोत, तोपर्यंत प्रपंचामधून सुख मिळवण्याची आमची अपेक्षा, आमची इच्छा ही कधीच शमू शकत नाही. हा प्रपंच रामाचा आहे, या भावनेने जो प्रपंच करेल त्याला त्याच्या सुखदुःखाची बाधा होणार नाही. कारण मग रामराया जे देईल त्यामध्ये आनंद आहे, रामराया जसा ठेवेल त्यामध्ये आनंद आहे. आपण कुठलीही तक्रार न करता या प्रपंचामध्ये राहणं म्हणजेच खऱ्या अर्थाने ते सत्य शोधणं आहे. आणि ते सत्य ज्याला उमगलं तो एकच करतो, करी रे मना ध्यान या राघवाचे. तो निरंतर मनाने एकच गोष्ट आपल्या हृदयामध्ये जतन करतो की हा प्रपंच रामाचा आहे. हा सगळा पैसा अडका, ही मुलं बाळं, ही सगळी या प्रपंचामध्ये येण्याची माझ्या जीवनाची दिशा आणि दशा हे सगळं माझ्या स्वामींच्या हातामध्ये आहे. आणि त्या स्वामींचं निरंतर चिंतन करत राहणं हेच माझं विहित कर्म आहे, हाच माझा परमार्थ आहे, असं जाणून जो प्रपंचामध्ये राहतो सज्जनो, त्याला हे विष कधीही त्रास देत नाही. त्याचा प्रपंच हा देखील नाथांसारखाच बहरतो. त्याचा प्रपंचच मुळी परमार्थ होऊन जातो. त्याच्या प्रपंचामध्ये त्याची कुठलीही कर्तव्य चुकत नाहीत. नवे नवे त्याचा प्रपंच प्रपंचामध्ये रत असलेल्या माणसापेक्षा देखील उत्तम प्रभू रामचंद्र करून टाकतात. कारण जो संपूर्ण ब्रह्मांडाचा प्रपंच चालवतो त्याच्याकडे जर आपल्या चार लोकांच्या प्रपंचाची सूत्र आपण सोपवली तर तो नाही का चांगला करणार. एवढं तरी आपण निदान त्या भगवंतावरती विश्वास ठेवावा आणि मनाने त्याच्या स्मरणामध्ये राहावं. म्हणजे या प्रापंचिक सुखांची जी अभिलाषा आम्हाला निरंतर जाळत असते ते विष आम्हाला बाधणार नाही. प्रपंचाचं खरं स्वरूप असार असूनही आम्ही त्यामध्ये राहूत आणि कुठल्याही पद्धतीने आम्हाला जीवनामध्ये रामाचं विस्मरण घडणार नाही, असं श्री समर्थ माऊलींच्या या श्लोकाचा भावार्थ आहे. सज्जनो, यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.